कल्याणमूर्तिं परशकमलहस्तं शोभितं मोदकेन अरुणकुसुममाला व्याललम्बोदरं च मम हृदय निवासं श्री गणेशं नमामि. वधूवर्य शुभं भवतु. श्रीमन्मंगलमूर्तीचे चरण जो चिंते न लगे अमंगल कदा संसार पंकजे. जो हा सुंदर उंदिरावरी बसे पाशांकुशा ते धरी तो हा नाम लगावीचा गणपती कुर्या सदा मंगलम. वधूवरे शुभं भवतु. सावधान.
सावधान.
सृजन
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्रतनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनधी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलमध्वर्योः शुभं भवतु. सावधान.
देवांगना आश्वासप्तमुखो विषय हरिदिनो रत्नानि चतुर्दशं प्रतिदिनं कुर्यात् सावधान.
सावधान. रामाचा जप नित्य तू करीत जा अत्यादरे लेकरा, मते धुंद कदापि तू किमपि होऊ नको रे वरा. दारा सौख्य जलात तू बुडू नको, रात्रंदिनी रे वरा. सीतेचा पती रामचंद्र प्रभु रे, तुझे करो मंगल. वधूवरे शुभं भवतु. सावधान.
सावधान. आली लग्न घटी समीप नवरा, घेवोनिया वाघरा गृह्योक्ते मधुपर्क पूजन करा. अंतरपटा ते धरा, दृष्टादृष्ट वधूवरान करणे, दोघे करा विभुभी वाजंत्री बहुगलबलान करणे, कुर्यात् सदा मंगलमध्वयो शुभं भवतु. सावधान. ब्रह्मा मुरारे त्रिपुरांधकारे भानुश्च भूमिसुतौ बुधश्च गुरुश्च शुक्रश्च शनिराहुकेतवः सर्वे ग्रहा शान्तिकरा भवन्तु. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे ते मनसा स्मरामि. शुभमुहूर्त सावधान. लक्ष्मीनारायण चिंतन सावधान. उमामहेश्वरा चिंतन सावधान. कुलदेवता चिंतन सावधान. वराळी सावचित्त सावधान. वाजंत्री.
हॅलो, सर्व पाहुणे मंडळींना विनंती आहे की त्यांनी जेवण केल्याशिवाय कुणी जाऊ नये. हॅलो, ऐका आणि आवाजाकडे लक्ष असू द्या. सर्व पाहुणे मंडळींनी लगेच मंडपामध्ये बसून जेवण घेण्याची कृपा करावी. जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
हॅलो हॅलो, इथं पर्स विसरलेली आहे कोणाची तरी. हॅलो हॅलो, ऐका आणि आवाजाकडे लक्ष असू द्या. कोणाची तरी जेवताच्या जेवणाच्या मंडपामध्ये पर्स सापडलेली आहे. ज्यांची असेल त्यांनी घेऊन जाणे.